असं ते म्हणा.
हा, पूर्ण 10 लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायचे, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही 3 लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसे आणा, नाही तर कुठनं पण आणा. आम्हाला डॉक्टर बोलले की 5 लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ऍडमिशन करू शकत नाही.
का
तिथं काय नक्की हॉस्पिटलमध्ये अनुभव आला? म्हणजे एवढं सगळं सांगूनही हॉस्पिटल प्रशासनानं ऐकलं नाही. तुम्ही असं म्हणताय की रुग्णाच्या मानसिकतेवरती परिणाम झाला आणि त्याचा रिस्पॉन्स झाला. डॉक्टरांची भाषा काय होती त्यांची? ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना विचारलं,
तुम्हाला जर परवडत नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता. तुम्हाला जर हे होत नसेल ना, ससूनलाही चांगले उपचार होतात.
डॉक्टरांचं काय नेमकं म्हणणं होतं आणि आता तुमची या हॉस्पिटलबद्दल काय नेमकी तक्रार?
डॉक्टरांचं नाव काय होतं आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होती?
अमोल सर हात.
डॉक्टरांचं नाव सुश्रुत भैसा. आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह 10 लाख रुपये भरत नाही तोपर्यंत त्यांचं ऍडमिशन करायचं नाही. आम्ही 2-3 वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला गेलो. ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसावी मॅडम, ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पीए असू दे, काही असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाहीये. आम्हाला सुश्रुत भैसार सरांनी सांगितलेलं आहे पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही, पेपर करायचं.
पण हे 10 लाख रुपये नेमके कशासाठी, असं काय ऑपरेशन करायचं होतं?
ते बोलले की सिझरिंग करायचंय, प्री मॅच्युअर बेबी 7 मंथला डिलिव्हरी होतीये, तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल. एका बेबीचा 10 लाख रुपये आणि दुसऱ्या बेबीचा 10 लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो 10 लाख रुपये खर्च हा एका महिन्याचा होता आणि ते आत्ताच घेतो.
प्रदीप
तुम्ही किती भरायला तयार झाले होते, काय सांगितलं त्यांनी?
बरं, मग हा सगळा
आम्ही म्हणतो आम्ही भरतो पैसे सगळे, फक्त आता इमिजिएट आम्ही 3 लाख रुपये भरून ऍटलीस्ट पेशंटला ऍडमिशन तरी घेऊ शकता की नाही. त्यांनी
उपचार
आम्ही त्या
पेशंट
तरी करायला लागले.
बिलिंग काउंटरला एक मिनिट,
2 मिनिट, 2 मिनिट तुम्ही बोला.
आम्ही 3 लाख रुपये भरून ऍटलीस्ट तुम्ही पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे नेमकं काय केलं?
प्रदीप बूम सरळ कर.
2-3 तास वाया गेले.
प्रदीप बूम सरळ कर.
मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.
म्हणजे हा सगळं जो काही दुर्दैवी घटना घडली त्याला जबाबदार तुम्ही कोणाला
हॉस्पिटल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि डॉक्टर घैसास, सुश्रुत घैसास सर आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम, त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही ऍडमिशनच नाही करणार.
म्हणता?
ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते म्हणले पण भाऊला,
बरं, उपचार
प्रदीप प्रदीप
तुम्ही मला का प्रेशराईज करताय, मी हे करून नाही तर मी केस सोडेल, तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला, असेही फोनवर बोलले.
तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये किती वाजले तुम्हाला?
बघ.
म्हणजे एका पेशंट देणारा दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी साधारणतः किती तासांचा वेळ गेला?
किती वाजता आला?
एक 2-3 तासांचा तरी वेळ गेला असेल. तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील.
म्हणजे कदाचित
म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तो रडत आलाय त्या लॉबीमधनं, एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला त्या सगळ्या.
तुम्ही सोबत होत्या,
हो, मी होते, माझे हस्बंड होते, त्यांचा भाऊ होता, सगळे होते.
म्हणजे.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.